नमस्कार, मी आहे किसन दवाले आणि आपण बघत आहात Newsmarathi24चा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
नमस्कार. आज होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे. तालुक्याचे आमदार राजेशदादा पाटील आणि खासदार संजयदादा मंडलिक या आमदार आणि खासदारांनी आमच्या तालुक्यामध्ये भरघोस असा निधी उपलब्ध करून देऊन तालुक्याचा, विशेष करून चंदगड मतदारसंघाचाच कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगायचं असेल तर आमच्या कोवाड भागामध्ये राजगोळी ते ढोलगोरडी रस्ता, कुदनूर किटवाड, कुदनूर हंदिगनूर, त्यानंतर तळगुळी ते कुरियाळ अशा प्रकारचे जे अंतर्गत राज्याअंतर्गत रस्ते जे आहेत, हे रस्ते देखील जोडण्याचं काम यांनी केलेलं आहे खासदारांनी. त्याचबरोबर पाण्याची सोय या ठिकाणी त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये पाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी देखील आमच्या या तालुक्याला मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्याच्यातून त्या भरपूर कामं त्यांच्या माध्यमातूनही झालेली आहेत. त्यामुळे येऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये खासदार संजयदादा मंडलिक हे भरपूर मतांनी निवडून येतील आणि आमच्या तालुक्यातून त्यांना भरघोस अशा प्रकारचं मतदान आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. निश्चितच त्याला यश येणार आणि ते निवडून येतील अशी मी ग्वाही देतो.
धन्यवाद साहेब. आपल्या विकास कामांची शिदोरी घेऊन घरपोच पोचणाऱ्या नेत्याला आम्ही खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभं राहणारच, असं इथल्या मतदारांचं मत आहे. कॅमेरामन संजय जाधवसह किसन धवाले, News Marathi24.